आज कृष्णाई भजनी मंडळातील मैत्रिणींच्या समोर मी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी एक 2 मिनटं माहिती सांगते, कारण आज सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे, जयंती आहे, त्याबद्दल 2 मिनटं माहिती सांगते. 1931ला त्यांचा जन्म झाला आणि त्यापूर्वी त्यांचा जन्म होण्याच्या आधी समाजामध्ये स्त्रीला अत्यंत दुय्यम स्थान असं दिलं जात होतं. स्त्रिया शिकत नव्हत्या, घरी बसत होत्या, रांधा वाढा उष्टी काढा एवढंच त्यांचं क्षेत्र होतं. चूल आणि मूल एवढ्या बाहेरच स्त्रीचं क्षेत्र होतं. पण हे त्यावेळी जणू काही नियतीला पाहवलं नाही आणि खरोखर 3 जानेवारीला 1931ला अशा समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांचा आपल्या भारतात जन्म झाला आणि त्या 1940ला त्यांचा विवाह ज्योतिराव फुले यांच्याबरोबर झाला. त्यावेळी त्या अवघ्या फक्त 9 वर्षाच्या होत्या. म्हणजे त्यावेळी इतक्या लवकर विवाह व्हायचे, पण त्यांना इतके पती चांगले मिळाले की ते अत्यंत समाजसुधारक होते. ज्योतिबा फुल्यांना स्त्रियांनी शिकावं, स्त्रियांनी घरी बसू नये, क्रांती म्हणजे त्यांनी बाहेर पडावं म्हणून पहिल्यांदा त्यांनी सावित्रीबाई फुले आपल्या पत्नीला शिकवलं. मग त्या शिकल्या, पण त्या आपल्यापुरतंच त्यांनी आपलं शिक्षण ठेवलं नाही, तर त्या पुढं शाळेत त्यांना शिकवायचं होतं म्हणून 1940 साली त्यांनी भिडेवाड्यात स्त्रियांच्यासाठी शाळा सुरू केली. त्यावेळी एक 5-6 फक्त मुली येत होत्या, कारण स्त्री बाहेरच जाऊ शकत नव्हती. पण त्या त्या ह्याच्यात सावित्रीबाई फुले त्यांना शिकवायला जात होत्या. पण समाजातल्या लोकांना हे पाहवलं नाही म्हणून त्यांना इतका त्रास दिला की त्या बाहेर जात असताना त्यांच्या अंगावर त्या साडीने त्यांच्या अंगावर चिखल उडवायच्या, दगड फेकायचे, असंच त्रास द्यायला सुरुवात केल्या. पण त्या ह्याच्यात त्या स्त्री असूनही डगमगल्या नाहीत. त्या त्यावेळी 2 साड्या घेऊन जात असत आणि ते येताना ती दुसरी साडी बदलून येत असत. असा चिखल उडवला तरी पण त्यांनी आपलं कार्य थांबवलं नाही, स्त्री शिक्षण चालूच ठेवलं. आणि अशा तऱ्हेनं कितीही त्रास दिला तरी ती शाळा काढली, स्त्रिया शिकायला लागल्या, मोठं परत समाज सुधारायला लागला. आणि त्याच्यानंतर मग खूपच त्यांची खूप त्यांनी त्या कवयित्री होत्या, सगळं त्यांनी कार्य केलं. त्यामुळे त्यांनी हा स्त्री शिक्षणाचा पाया घडवून दिला. त्यामुळं आज समाजात आपण डॉक्टर झालेल्या स्त्रिया बघतो, आणखी मोठमोठ्या पदावर मॅनेजिंग डायरेक्टर झाल्यात कंपनीच्या, CEO झाल्यात. आज हे सगळं आपल्याला पाहतो, पण हे कोणामुळं आपल्याला दिसतं तर ते सावित्रीबाई फुल्यांच्यामुळं.
त्यांनी हा शिक्षणाचा पाया रोवला, समाज सुधारला. ज्योतिबा फुल्यांना त्यांनी साथ दिली, पतीच्या खांद्याला खांदा लावून त्या त्या स्थितीतही डगमगल्या नाहीत. त्यामुळं खरोखर या अशा स्त्रीचं कार्य महान आहे. आणि त्या कवयित्री होत्या, शिक्षिका होत्या, पुढं मुख्याध्यापिका झाल्या आणि नंतर पुढं प्लेगची साथ आली. त्या साथीतही त्यांनी खूप प्लेगच्या साथीतसुद्धा त्यांना स्वतःला मूल झालं नाही, त्यांनी मूल दत्तक घेतलं. आणि त्यावेळीसुद्धा बालविवाह त्यांनी थांबवले, बालहत्या थांबवला. इतका समाजात स्त्रीचं शोषण होत होतं की लहान मुलींचे विवाह मोठ्या पुरुषांच्या बरोबर व्हायचे, त्यामुळे त्या लवकर विधवा व्हायच्या. त्यामुळे बालविधवाच व्हायचं त्यांनी बंद केलं, बालहत्या बंद केल्या, कुमारिका माता व्हायच्या, त्यांची त्यांनी लग्न घडवली. सगळं म्हणजे समाज सुधारला. त्यांच्यामुळेच खरोखर आपल्या देशात स्त्रियांच्यामुळं क्रांती झाली आहे. आणि आज जी स्त्री आज मोठ्या पदावर दिसते आहे ती सावित्रीबाई फुल्यांच्यामुळेच झालेली आहे. त्यामुळे पुढं प्लेगची साथ आली, त्या प्लेगच्या साथीत त्यांचा मुलगा दत्तक त्यांनी मुलगा घेतला, यशवंत त्याचं नाव. तो सुद्धा एक बालविधवाच एक झाल्या होत्या काशीबाई म्हणून, त्यांचा मुलगा त्यांनी दत्तक घेतला आणि त्या प्लेग साथीत सुद्धा त्यांनी खूप कार्य केलं. आणि तेव्हाच त्यांचा नंतर शेवट त्यांचं कार्य करता करताच त्यांचा मृत्यू झाला. पण त्यांचं काय, त्या जरी गेल्या समाजातून तरी त्यांचं कार्य इतकं झालं की बालविधवा, बालविवाह हे सगळं थांबवून समाजाची खरोखर त्यांनी क्रांती केली, एक परिवर्तन केलं, त्यांनी संघर्ष केला. त्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यामुळं खरोखर अशा स्त्रीबद्दल आपल्याला सगळ्यांना आदर वाटला पाहिजे. आज त्या आहेत त्याच्यामुळेच आपण इतकं शिकू शकलो, बाहेर येऊ शकलो. म्हणून अशा स्त्रीला आपण सगळ्यांनी आदराचं स्थान देऊन आज आदरांजली वाहून त्यांचं स्मरण करूया. एवढं बोलून मी माझं भाषण थांबवते.
वा. बंद करा.